तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जर तुमचा Gmailचा जो पासवर्ड आहे तो जर विसरला असेल किंवा खूप दिवसापूर्वी तुम्ही एखादा ईमेल ID create केला आहे आणि त्याचा जर पासवर्ड विसरला असेल तर तो कसा शोधायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच तुम्ही जर Gmailचाच नाही तर तुम्ही Facebook असेल, Instagram असेल किंवा इतरही पासवर्ड जे असतील ते जर तुमचे हरवले असतील किंवा तुमच्या लक्षात राहिलेले नसतील किंवा तुम्ही विसरूनच गेला असाल, कधी कोणत्या वेळेस तुम्ही अकाउंट बनवलं असेल आणि त्याच्यानंतर विसरून गेला असाल, तर ते जे पासवर्ड आहे ते कसे शोधायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आपल्या मोबाईलमध्ये जाऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला जायचं आहे सेटिंगमध्ये. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे, इथून असं खाली यायचं आहे. इथे तुम्हाला गुगलचा ऑप्शन दिसेल, खाली इथं पाहू शकता, इथं गुगलचा एक ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्हाला काय करायचं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, याच्यामध्ये ऑल सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे आणि खाली यायचं आहे. इथं खाली आल्यानंतर तुम्हाला एक इथं ऑप्शन दिसेल बघा, ऑटो फिल विथ गुगल म्हणून ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, याच्यामध्ये गुगल पासवर्ड मॅनेजरचा ऑप्शन दिसेल, तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता तुमचे जे काही वेबसाईटचे पासवर्ड आहेत किंवा कोणतेही पासवर्ड असतील किंवा काही असेल तुम्ही याच्या अगोदर सेव्ह केलेले, ते सगळे याच्यामध्ये तुम्हाला दिसतील. आता मला काय करायचंय, जे आपलं ईमेल आहे त्याचा पासवर्ड शोधायचा आहे. तर मी काय करणार, इथं google.com दिसतंय त्याच्यावर क्लिक करणार आणि आता याच्यामध्ये तुमचं जे पासवर्ड असेल, म्हणजे पासवर्ड समजा तुमचा काय स्क्रीन लॉक असेल, ते जे काही असेल ते तुम्हाला इथं तुमचं बोट लावायचं आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे पण काही ईमेल ID असतील ते सगळे इथे तुम्हाला दिसायला लागतील. आता समजा मला माझा ईमेल ID चा पासवर्ड पाहिजे एक, तर हा आहे समजा माझा ईमेल ID. आता या ईमेल ID चा मला पासवर्ड पाहिजे, तर मी काय करणार, आता याच्यामध्ये आय बटनवर क्लिक करणार, इथं मला हा जो आहे तो पासवर्ड इथं दिसायला लागतोय. पासवर्ड दिसल्यानंतर तुम्ही काय करायचं, तो जो पासवर्ड आहे तो तिथं तुम्ही ईमेल टाकताना यूज करू शकता किंवा इथून कॉपी देखील करून घेऊ शकता किंवा हे जो युजर ID तो देखील इथून कॉपी करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो ईमेल ID आहे त्याचा जो पासवर्ड आहे तो शोधू शकता. किंवा तुम्हाला जर समजा तुमच्या इंस्टाग्रामचा पासवर्ड पाहिजे असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर क्लिक करा, इथे तुम्हाला तुमचा युजर ID दाखवेल, इथे तुमचा खाली याच्यामध्ये पासवर्ड दाखवेल. त्याच्यानंतर अजून वेगवेगळे ईमेल ID जे काही वेबसाईट असतील जिथे तुम्ही कुठं लॉग इन केलेलं असेल तर त्यांचे देखील इथं पासवर्ड तुम्हाला दाखवेल. जर Facebook चं पाहिजे असेल तर Facebook चं पण इथं दाखवतोय बघा, याच्यावर क्लिक करतो, त्याच्यानंतर माझा जो email mobile number आणि खाली पासवर्ड दाखवतोय, याच्यावर मी जर क्लिक केलं तर खाली माझा पासवर्ड दाखवतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही Facebook चा पण पासवर्ड पाहू शकता. तर अशा ह्या ट्रिकने तुम्ही जो पासवर्ड आहे तो पाहू शकता. पण मित्रांनो, जर तुमचा पासवर्ड इथं सेव्ह नसेल तर तो तिथे दिसणार नाहीये, हे लक्षात घ्या. त्यासाठी तुमचा पासवर्ड जो आहे तो सेव्ह होणं गरजेचं आहे, म्हणजेच तुम्हाला पासवर्ड दिसेल, नाहीतर अजिबात दिसणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.